खुलताबाद तालुक्यातील इंदापूर, बाजार सावंगी, कनशिवळी, कानडगाव आदी ठिकाणी आमदार सतीश चव्हाण यांच्या हस्ते गुरुवारी विविध विकास कामांचे लोकार्पण व भूमिपूजन करण्यात आले.
याप्रसंगी बोलताना आमदार सतीश चव्हाण म्हणाले की, खुलताबाद तालुक्यातील विविध प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी मी विधिमंडळात आवाज उठवला. यातील काही प्रश्न मार्गी लावल्याचे समाधान आहे. खुलताबाद तालुक्यातील रस्त्यांची झालेली दुरवस्था लक्षात घेता सदरील तालुक्यातील रस्त्यांचा निधी उपलब्ध करून द्यावा यासाठी मी शासन स्तरावर वेळोवेळी पाठपुरावा करीत होतो. अखेर माझ्या या प्रयत्नाला यश आले असून नुकत्याच झालेल्या हिवाळी अधिवेशनात कामांसाठी मंजुरी देखील मिळाली आहे. याप्रसंगी खुलताबाद राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अनिल चव्हाण, महिला तालुका अध्यक्ष सुनीताताई आहेवाड, माजी सभापती महेश उबाळे, शहर अध्यक्ष गजानन फुलारे, ज्ञानेश्वर दुधारे, विनोद जाधव, प्रकाश नलावडे, भगवान कामठे, मिठू महालकर, अजिनाथ साळुंके, प्रवीण निकम, केशव जाधव आदींची उपस्थिती होती. Ramlal Nimbore, A I N news, Khultabad.